श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे सत्तावीस. वेरूळ येथे मुक्काम. पद्मनाभीला शिक्षा पण. सर्वज्ञ वेरूळला गेले. तेथे पद्मनाभी देव पर परमा परमानुभव देवाच्या मुक्कामाच्या ठिकाणी गेले आणि त्यांच्या शिष्याला विचारले, तुमच्या गुरुचे नाव काय? त्याने सांगितले, परमानुभव देव. तेव्हा पद्मनाभी देव म्हणाले, अरे वा, तर मग तुमच्या गुरुला परमाणू एवढाच अनुभव अनुभव आहे वाटतं. हे ऐकून त्यांच्या शिष्याला राग आला. त्याने पद्मनाभीला बाहेर घालवले. पद्मनाभी आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी आले. तेव्हा सर्वज्ञांनी म्हटलं, बाई, याला आत येऊ देऊ नका. बाईसाने विचारले, का बाबा? सर्वज्ञ म्हणाले, बाई, तुम्हाला आम्ही पूर्वीच मनाई केली होती की याला जास्त जवळ करू नका. मग बाईसाने त्यालाच विचारले, आ पोरा, तू तिकडे काय करून आलास? यावर सर्वज्ञांनी सांगितले, बाई, ह्या प्राणियांचे चैतन्य पो पळूनी आला असे, आता येथोनी याचे मुख न पाहिजे. यावर सर्वज्ञांनी खारानियेचा दृष्टांत सांगितला. कोणी एकू निजेला असे तो आथरुणी मूर्ती म्हणे मी दारा गेला, साक सागड घेतली, स्वच्छ केले, तेईला तव लटके परी खारानी ते साच, ते धुतलेया विन न फिटे. तसा हा जीव मड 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 रचनेकाळी विश्वदेवतेपासून यक्षिणीपर्यंत मी म्हणितो ते मड म्हणजे तो नाही, परंतु ते मड लागले ते सत्य, म्हणून ते सा संहारकाळी किंवा सामान्य ज्ञानात परमेश्वर नसतात. म्हणून त्याने म्हणून याने आता तेथे त्यांच्याकडे परत जावे, आपल्या अंगाला शेलमाती लावून त्यांच्या पुढे आडवे पडावे व क्षमा मागावी व ते जर ना सांगतील की आता हा आमचा म्हणून तुमच्याजवळ असू द्या, तर आम्ही याला आमच्याजवळ राहू देऊ. मग ते गेले, शेणमाती अंगाला लावून त्यांच्या पु पुढे आडवे पडले. त्यांनी सांगितले, अहो, हे काय करता? उठा उठा. सर्वज्ञांनी असे का करायला सांगितले? सर्वज्ञ ईश्वर. आणि त्यांनी त्याला उठवले, त्याचे अंग धुतले, नंतर त्याला परत पाठवणीत होते. तेव्हा त्याने म्हटले, मला सर्वज्ञ जवळ येऊ देणार नाही, तर जर आपण म्हणालात तर राहू देतील. मग त्यांनी आपल्या शिष्याला सोबत पाठविले. सर्वज्ञांना असे म्हणावे की आता आमचे म्हणून तुमच्या जवळ असू द्या. आणि ते आले, सर्वज्ञांना दंडवते घातले व विनंती केली, जीजी, परमानुभव देवांनी असे सांगितले आहे की आमचे म्हणून असू द्या. नंतर सर्वज्ञांनी पद्मनाभीला राहू दिले व त्या दिवशी तेथेच मुक्काम केला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.